पोलीस स्टेशन रामदास पेठ अकोला यांनी फसवणूक प्रकरणातील 514.720 ग्रॅम अंदाजे 61,76,520 रुपयांचा सोन्याच्या किमतीचे दागिने केले जप्त. पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला येथे फिर्यादी यांनी तक्रार दिली की त्यांच्याकडे आरोपी अमोल मनोहर नेहकर, मनोहर शालिग्राम नेहकर व नितेश गुणवंत महल्ले यांनी वेळोवेळी नकली सोन्याचे दागिने 1641.52 तसेच 35 किलो नकली चांदी अस्सल असल्याची बतावणी व विक्री करून 1,11,12,933 रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार दिल्यावरून अपराध क्रमांक 277/2025 कलम 318(4), 3(5) BNS प्रमाणे गुन्हा नोंद तपासावर आहे. सदर गुन्ह्यात गोपनीय माहिती घेऊन आरोपी अमोल मनोहर नेकर, अमोल शालिग्राम नेकर, नितेश गुणवंत महल्ले व त्याचा साथीदार प्रेम हरिनारायण गावंडे यांना अटक व PCR घेतला. दरम्यान आरोपीने बयानात नमूद केले की वेळोवेळी फिर्यादीकडून त्यांचे प्राप्त रकमामधून अस्सल सोन्याचे दागिने बनवून आरोपी व त्याचे साथीदार यांनी अकोला जिल्हा अकोला, तेल्हारा जिल्हा अकोला, नांदुरा खामगाव जिल्हा बुलढाणा तसेच बुलढाणा शहर येथील विविध ज्वेलर्सकडे उसनवारीवर रक्कम घेऊन गहाण ठेवलेल्या निष्पन्न होत असल्याने आरोपीसह ज्वेलर्सकडे जाऊन दोन पंचासक्षम 514.720 ग्रॅम अंदाजे 61,76,520 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. उर्वरित सोन्या चांदीचा मुद्देमाल इतर सराफा व्यवसाय व गलाई कामगाराकडून जप्त करणे आहे. या गुन्ह्यात अधिक आरोपी व्यवसायी वाढण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी ही अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.